गोबी मंचुरियन सोबत आम्ही रेड वाईन पितोय.
हे क्यूब्स जे तुम्ही बघत असाल, ऍक्च्युली बर्फ आहे. तर बेसिकली हे प्लास्टिकचे क्यूब्स आहे. हे माहिती नाही आता की आपल्या इकडे जसं बोटाला शाई लावतात तसं इथे लावतात का?
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आपलं Germany three sixty travel series सुरू आहे. हामबुर्गची सिरीज मी अपलोड करत आहे आणि ती अपलोड केल्यानंतर आजचा हा ब्लॉग मी अपलोड करेल. म्हणजे आज आहे नऊ जून आणि इथे जर्मनीमध्ये आजच्या दिवशी ॲक्च्युली युरोपियन पार्लियामेंट इलेक्शन सुरू आहे. त्याच्यामुळे आमच्या घरासमोरची जी शाळा आहे तिथे गर्दी आहे, थोडी वर्दळ आहे, लोक जाणं येणं करतात आहे, जरी आजचा रविवार आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे की भारतामध्ये पण आज विशेष दिवस आहे, तर त्याच्यामुळे मग आजचा जो ब्लॉग आहे आम्ही घरीच थांबलेलो आहोत. आज आम्ही कुठेही फिरायला नाही गेलो, त्याच्यामुळे आजचा ब्लॉग जो आहे तो घरगुती ब्लॉग ब्लॉग आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात इथल्या इलेक्शनबद्दल थोडंफार जेवढं मला माहिती आहे तेवढं आम्ही तुम्हाला सांगायचा प्रयत्न करू. आणि त्यानंतर आज आम्ही गोबी मंचुरियनचा बेत ठेवलेला आहे, संध्याकाळी बार्बिक्यू आहे, तर ते सगळे थोडे थोडे मोमेंट तुमच्यासोबत आम्ही शेअर करू. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर दिवसाची सुरुवात झाली आमची मागच्या बाल्कनीमधनं आणि मागच्या बाल्कनीची व्हिडिओ मी काही दिवसांपूर्वी शेअर केली होती. आणि इवन दो मेथी माझी पिवळी पडली त्यासाठी मी टिप्स मागितल्या होत्या आणि खरंच मला सगळ्यांनी भरभरून सगळी माहिती दिली, कशी काळजी घेतली पाहिजे गार्डनिंगची, ह्यासुद्धा या सगळ्या गोष्टींबद्दल मला खूप छान टिप्स मिळाल्या. आणि माझ्या गार्डनसाठी मला भरभरून शुभेच्छासुद्धा मिळाल्या, माझे माझी स्तुतीसुद्धा करण्यात आली, युरोपची शेतकरीसुद्धा म्हणण्यात आलं. तर मला खरंच खूप छान वाटलं आणि त्या सगळ्यांचे खरंच मनापासून आभार मानते. ज्याही टिप्स मला मिळालेल्या आहेत त्या एकत्र करून मी कॉमेंटला पिन करेल, जेणेकरून ज्या जेही नवीन लोक माझे व्हिडिओ बघतील त्यांना त्या टिप्सच्या माध्यमातून माझ्यासारख्या लोकांना मदत होईल. तर आम्ही आंबट चुका आणि कोथिंबीर जी आहे इथनं कट करून घेतली आणि दोघंही आम्ही छान मग समोरच्या बाल्कनीमध्ये गेलो, कारण तिथे ऊन चांगलं येत होतं. तर म्हटलं चला आपण समोरच्या बाल्कनीत जावं. आम्ही मस्त बाल्कनीत बसलो छानपैकी उन्हात सेपरेट करायला. मस्त असं.
ह्या काड्या ठेवायच्या ना?
हो, काढा ठेव ना, पेस्टमध्ये टाकू ना आपण. सुगंध बघ त्याचा, मस्त आहे ना, गावरान एकदम. आंबट चुका हा एकदम मस्त आहे. ह्याच्यातले काही काही पानं खराब आहे, पण यातलं शोधावं लागेल व्यवस्थित, नाही वाढले आहेत.
हम्म. वाळले बरेचसे पानं.
हा, आणि I think इथे काहीतरी आहे आज शाळेमध्ये.
पॅरेंट्स मीट वाटतंय असं मला वाटतंय.
हा
मला वाटत आहे की पॅरेंट्स टीचर मीट आहे आणि ऑब्व्हियसली इथे सगळ्यांना बोलवणार नाही, इथे पण अपॉइंटमेंट देत असतील की दोन वाजता तुम्ही या, सव्वा दोनला तुम्ही या.
हो, सकाळी तरी एक आजी आल्या, खूप व्हीलचेअरनी आल्या.
तर पॅरेंट्स मीट मध्ये आजी वगैरे पण येतात का इथे? आजी आजोबा लोक पण आहेत,
नाही माहिती, खूप जास्ती सिनियर सिटीजन आहेत कारण. आणि आज संडे आहे तसं बरं, असं काही लहान मुलं पण आहे, पण आजी लोक पण आहेत.
पण लहान मुलं पण आहेत.
आणि हे आमचे फुलं, ह्याचा छान सुगंध येतो ऍक्च्युली. आणि माझे बाकीचे फुलं तर गेले, एक वाचलेलं आहे म्हणजे ठेवलं.
येस, तर आता आम्ही हे काम करतो.
इकडे गुलाबाचे फुलं आणले होते, त्याला बघा तुम्ही, त्याला पण इथे पालवी आलेली आहे.
हा,
ऍक्च्युली म्हणजे मी तर लहानपणी आमच्या इकडे ना डोळा म्हणतात, गुलाबाच्या काडीचा डोळा आणि गुलाबाची कलम बेसिकली.
जवळ करतो ना, झूम आउट होत आहे. हा,
तुमच्या इकडे काय शब्द आहे याला?
कॉमेंटमध्ये आम्हाला लिहून पाठवा तुमच्याकडे काय शब्द आहे. तर मला त्या ज्या होते माझ्याकडे बुके जो होता त्यातल्या काही याला अशी पालवी फुटली तर मी काढून ठेवले, लावून बघते. I am not sure की लागेल की नाही, बघू. आणि त्याचा कचरा जो आहे तो मी याच्यात टाकलाय, बघा तुम्ही यात टाकून ठेवलेला आहे. इथे पण कोथिंबीर होता माझा, इथे आणि इथे <laughs> मातीत टाकलेलं आहे.
गुलकंद, साखर टाकतात थोडी.
इकडे काही टमाटर, सूर्यफूलचे झाडं आहेत. पडली का ही भाजी मला वाटते तुझ्या आयुष्यात?
नंबर चुकीची.
नाही, तू भाज्या कधी निवडले का घरी?
एखाद्याला कधी शौक म्हणून निवडला असेल, करून पाहायचं म्हणून काहीतरी.
तुला कसं वाटतंय आता कोथिंबीर निवडून?
मस्त वाटत आहे.
तर आमच्याकडे ना कोथिंबीरला ऍक्च्युली सांबार म्हणतात. तर आणि याला फुलं आले कारण उशीर झाला कोथिंबीर तोडायसाठी. आणि मस्त आंबट चुक्याची भाजी एवढी मोठी. डोळे डोळे दुखताय. असं तू करायचं का लहानपणी आरशासोबत?
मग मग
तर सगळ्यात पहिला बेत आहे आमचा गोबी मंचुरियन. तर चला आपण जाऊया किचन मध्ये आणि गोबी मंचुरियन बनवायला सुरुवात करूया. तर गोबी मंचुरियन बनवण्याकरिता मी कालच फ्लावर घेऊन आली होती आणि तुम्ही बघू शकता छान त्याला स्वच्छ धुवून या गरम पाण्यात मी मीठ टाकून त्याला थोडंसं उकळवलं. अगदी थोडंसं उकळवायचं आहे कारण त्याला आपल्याला नंतर तळायचं पण आहे. तर थोडा वेळ मी उकळून घेतलं आणि त्यानंतर त्यातलं पाणी जे आहे ते काढून घेतलं, स्ट्रेन करून घेतलं, त्याला असं थोडंसं कोरडं केलं. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी दोन चमचे मैदा आणि तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन तिखट मीठ टाकून त्याला छान मिक्स करून घेतलं. मग त्यात गरजेप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता, जेणेकरून जे फ्लावर आहे म्हणजे कोबीचे तुकडे आहेत ते त्यामध्ये छान मिक्स झाले पाहिजे, त्याला कोटिंग झाली पाहिजे बेसिकली. तर त्याला मी छान कोट करून घेतलं आणि कोटिंग झाल्यानंतर आणखी एकदा मी एक चमचा त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलं. त्यानंतर मस्त गरम तेलामध्ये त्याला तळून घ्यायचं, मस्त कुरकुरीत होतात ते, आणि त्याला साईडला काढून ठेवायचं. आणि त्या सेम कढईमध्ये मी थोडंसं तेल ठेवून त्याच्यामध्ये आलं लसूण चॉप केलेलं टाकून घेतलं आणि त्याला खूप जास्त आपल्याला बर्न नाही करायचं आहे. त्यानंतर चॉप केलेला कांदा टाकला आणि माझ्याकडे इथे स्प्रिंग अनियन नव्हते तर माझ्या गार्डनमध्ये मला लसणाची जी पात आहे ती मिळाली, तर ती मी इथे ॲड केलेली आहे. तुम्ही ल स्प्रिंग अनियन जे आहे आपली कांद्याची पात आहे ती टाकू शकतात. तुमच्याकडे जे व्हेजिटेबल्स असतील, माझ्याकडे हे पॅप्रिका होते तीन रंगाचे ते टाकले. रेड चिली सॉस पण तो काही काही कामाचा नाही आहे,
त्यावर खूप हॉट आणि चिली वगैरे काढली आहे.
पण काहीच कामाचा नाही आहे. गोड आहे रे हा खूप.
हम्म.
त्यानंतर इथे red chilli sauce, tomato sauce आणि सोया सॉस टाकून त्याला मिक्स करून घेतलं.
थोडंसं ब्लॅक पेपर मी ॲड केलं. त्यानंतर मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं, त्यात पाणी टाकून त्याचं मिश्रण जे आहे ते स्लरी आहे ती मी त्याच्यामध्ये ॲड केली, जेणेकरून जे आपले तळलेले जे फ्लॉवर्स आहेत त्याला जी ग्रेव्ही आहे आणि ते मसाले छान कोट होईल. तर इथे आपली झाली गोबी मंचुरियन. आणि सोबतच आम्ही विचार केला की आज वेदर छान आहे तर मस्त थंडगार आंबाडीचं सरबत झालं पाहिजे. तर या ठिकाणी माझ्याकडे आंबाडीचे ड्राय असे फुलं आहेत जे मी इथल्या इंडियन स्टोअरमधनं आणलेले आहे. याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे. आणि सोबतच आंबाडीचे सरबत आणि आंबाडीच्या भाजीचे महत्त्व जे आहे ते खूप छान आहे, त्याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्या लिंक जे आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेल, त्या व्हिडिओ नक्की बघू शकता. तर येस, फायनली आपलं गोबी मंचुरियन झालेलं आहे आणि खूप यम्मी दिसतंय, एकदम टेम्पटिंग आहे, अं, दिसून तर एकदम छान आहे.
आणि सोबतच गोबी मंचुरियन सोबत आपल्या इथे आंबाडीचं सरबत देखील तयार आहे.
हम्म.
आणि आम्ही इथे दोन ग्लास घेतले आहेत त्यामध्ये प्यायला, त्यानंतर स्ट्रॉ पण आहे. आणि ॲक्च्युली हे ना हे क्यूब्स जे तुम्ही बघत असाल ॲक्च्युली बर्फ आहे. तर बेसिकली हे प्लास्टिकचे क्यूब्स आहे आणि याच्या आतमध्ये पाणी असतं, मग ते फ्रीझरमध्ये ठेवायचं आणि ते तुम्ही ॲज अ बर्फ म्हणून यूज करू शकता. पण हे डायल्यूट होत नाही आणि याचं पाणी बनत नाही, तर तुम्ही जे पण काही पित आहात ते थंड होतं, मात्र त्याची चव बिघडत नाही.
चव बिघडत नाही.
आणि हे आपले गोबी मंचुरियन.
तर बघा, गोबी मंचुरियन सोबत आम्ही आंबाडीचं सरबत पित आहे. नाही नाही, गोबी मंचुरियन सोबत आम्ही रेड वाईन पित आहे <laughs> उन्हाळ्यामध्ये. तर हे सरबत खरंच खूप छान लागतं. याची रेसिपी मी ऑलरेडी आमच्या चॅनलवर अपलोड केलेली आहे आणि याचे महत्व पण मी सांगितलेले आहे याच्या अगोदर. अं, तर आशा करते तुम्हाला गोबी मंचुरियनची रेसिपी आवडली असेल. तर बघू, तर चला आता आम्ही हे एन्जॉय करतो आणि त्यानंतर आज संध्याकाळी आपण करणार आहोत बार्बिक्यूचा बेत. तर त्याही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि इलेक्शन सुरू आहे, लोक येतात आहे, आतमध्ये जातात, पाच मिनिटात, अगदी पाचही मिनिट नाही, लगेच बाहेर येतात.
दोन मिनिटात परत येतात.
आणि मेन गोष्ट काय की पोलिसांची गाडी नाही आहे, काही नाही, म्हणजे असं काही खूप अं, तामझाम नाही आहे,
सिक्युरिटीसाठी काही नाही आहे,
काही नाही आहे. लोक आपले आपले येतात आणि जातात आहे.
जातात. हे माहिती नाही आता की आपल्या इकडे जसं बोटाला शाई लावतात तसं इथे लावतात का, तर ती एक गोष्ट <laughs> बघण्यासारखी आहे.
हो, म्हणजे इथल्या आपल्या बऱ्याचशा गोष्टी नाही माहिती, पण इलेक्शन बद्दल वगैरे आपल्याला खरंच काही आयडिया नाही आहे.
हां, एक्झॅक्टली.
विचारावं लागेल, याबद्दल माहिती काढावी लागेल आपल्याला. तर गोबी मंचुरियन खाऊन झाल्यानंतर अं, आम्ही थोडं वॉक करायसाठी गेलो होतो. वॉक म्हणजे जस्ट फिरायला गेलो होतो, कारण आज आम्ही सकाळपासून कुठेच नाही गेलो आणि आज संडे आमचा पूर्ण घरीच गेला. तर अं, तर घरी परत आलेलो आहोत आम्ही आणि रजतनी त्याचं काम स्टार्ट केलेलं आहे, कारण हे मॅरिनेट अगोदरच करून ठेवलं होतं बार्बिक्यूचं. आणि आत्ता जर सांगायचे झाले तर आठ वाजून एकोणचाळीस मिनिट झालेले आहेत. अजूनही तुम्ही वेदर बघा, म्हणजे अजून सूर्यास्त व्हायचं आहे. तर बघू आता हे कसं होतं. तर काय म्हणता?
All set.
<laughs> All set. Smell खूप छान येतो पण, है ना?
हा.
तर आज सकाळी काय झालं ना, आम्ही थोडंसं असा विचार केला की जसं आता घरीच आहो आपण, तर थोडे घरातले पण जे काही काम आहेत ते करावे. आणि मेन गोष्ट काय आहे ना, माझ्या घरची जी कोथिंबीर आहे चांगलीच ग्रो झाली आणि सोबत त्याच्या आंबट चुका पण होता. तर आंबट चुक्यात असं झालं ना की आंबट चुक्याच्या ज्या बिया होत्या मागच्या वर्षीच्या, तर मागच्या वर्षी वाढल्या, ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर मी कट केलं, त्याच्या बिया ज्या आहे त्या मातीमध्येच राहिल्या आणि मग माती मी इकडे तिकडे थोडीशी शिफ्ट केली. तर प्रत्येक कुंडीमध्ये आंबट चुक्याचे जे झाडं आहेत ते ते आले. मग कोथिंबीर पण कट केला मी आणि आंबट चुक्याची भाजी पण कट केली. तर मग त्यानंतर मग आम्ही दोघं पण बाल्कनीत बसलो छान, आणि कंटिन्यू लोक येत होते, इलेक्शनचं वोटिंग सुरू होतं त्याच्यासाठी. तर आम्ही मस्त उन्हात बसून दोघांनी छान मनसोक्त भाजी निवडली.
<laughs>
रजतनी पहिल्यांदाच, म्हणजे तो म्हटला कधीतरी मी त्याच्या आयुष्य म्हणजे कधीतरी त्यांनी त्याच्या आयुष्यात भाजी निवडली होती, पण दोघांनी मिळून आपण पहिल्यांदाच निवडली, कारण असं कधी प्रसंगच आला नाही अशी भाजी वगैरे निवडायचा.
हो.
प्रॉपर आम्ही सेग्रिगेट करून ठेवलं. Barbecue master.
तर इथे बार्बेक्यू मध्ये आपल्याकडे काय काय आहे? सगळ्यात पहिले मशरूम, त्यानंतर पनीर आहे आणि कॅप्सिकम आहे, हे मशरूम आहेत, परत झुकिनी आहे आणि थोड्या प्रमाणात आपल्याकडे जे इथे आहे ती ब्रोकोली सुद्धा आहे.
हम्म
आणि ब्रोकोली आपली इथे जळलेली आहे आणि हे झालंय आपलं, काढायला लागेल आता.
हम्म झाला ना हा? हम्म ओके, काढून घे.
दोन झाले.
तर पहिलं बार्बिक्यू आपले व्हेजिटेबल छान रोस्ट ग्रिल झालेले आहे. तर मी ऍक्च्युली हिरवी चटणी करणार होती, पण मिक्सर हा
हिरवीपेक्षा पांढरी का नाही गेली? पांढरी चटणी खोबऱ्याची. अजून एकदा आत गेला असता ना तुझा.
मजा घेतो ना माझी.
मग
बर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तर खोबऱ्याची गोष्ट आहे, त्याच्यामुळे माझा दात गेलेला आहे एक. आणि ती काय स्टोरी आहे त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आणि जे माझे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहिती आहे खोबऱ्याची काय एक कहाणी आहे, ते नक्कीच कमेंट करून सांगू शकतील.
इंटरेस्टिंग कहाणी आहे.
तर येस, इथे झालेलं आहे आपलं बार्बेक्यू, म्हणजे इथे व्हेजिटेबल्स आपले ग्रिल झालेले आहे. आणि माझ्याकडे ना मग मी टोमॅटो केचप घेतलेलं आहे सोबत, पण तिखट काहीतरी घ्यावं म्हणून हे जे आहे ना इथल्या जर्मन सुपर मार्केटमधलं आणलेलं आहे हॉट चिली सॉस, पण हे प्रचंड गोड आहे, त्याच्यामुळे आम्ही यूज करतो ही शेजवान चटणी इंडियाची. तर मग हे काम होऊन जाते आमचं थोडक्यात.
आणि तो ऍक्च्युली हॉट चिली सॉस नसून चिली सॉस आहे हा, असा आहे. तर एनिवे चला या तुम्ही पण एन्जॉय करायला आमच्यासोबत बार्बेक्यू.
बरोबर म्हटलं रजतनी, हॉट चिली सॉस आहे तो, हॉट चिली सॉस नाहीच आहे.
तर आता आमचा एक राऊंड झालेला आहे बार्बेक्यूचा आणि आता थोडंसं इथे ठेवलं, बाकीचं जी आहे ती रुपाली काडीला लावते आहे आणि मग तिची स्टिक आहे बेसिकली, तर मग ग्रिल करायला इझी जातं.
तर तोपर्यंत तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या वाटल्या की आज जसं तुम्हाला सांगितलं की इथे इलेक्शन झालं, तर आता भारतामध्ये पण इलेक्शन झालं आता नुकतंच आणि आज म्हणजे नऊ जून ज्या दिवशी आम्ही व्हिडिओ शूट करतोय, तर नवीन आपलं सरकारनी तिथे मंत्रिपदाची आणि पंतप्रधानांनी सुद्धा शपथविधी झाला. तर आता जसं आपलं नवीन सरकार स्थापन झालं तसंच आज इथे युरोपियन युनियनचं युरोपियन पार्लिमेंट आहे त्याचं इलेक्शन होतं. तर आता रिसेंटली इलेक्शन इथे झालं, इथे पण झालं, भारतात पण झालं. तर काही तुम्हाला इथे आम्हाला डिफरन्स जाणवले ते सांगावेसे वाटतंय. तर सगळ्यात पहिली गोष्ट तर की इथे खूप मोठी, जसं आपल्या इकडे इलेक्शन असतं तर खूप मोठमोठ्या रॅलीज किंवा काही हा सभा वगैरे इथे पण होतात, पण जशा मोठमोठे रोड शो किंवा रॅलीज वगैरे होतात तसा काहीसा फरक फरक त्या काहीशा गोष्टी आम्हाला इथे नाही दिसल्या. त्यानंतर जे खूप मोठे मोठे होर्डिंग्स वगैरे लावले जातात, होर्डिंग्स लावले जातात, बॅनर्स वगैरे लावले जातात, पण ते इतक्या मोठ्या प्रमाणात नाही दिसले आम्हाला. त्यानंतर आजच्या इलेक्शनच्या दिवशी जर सांगायचं झालं तर फार गर्दी नव्हती, पॉप्युलेशन अगदी कमी आहे यांची, तर त्यामुळे असं पण नाही. आणि हा एक गोष्ट आहे, आणखीन काय सेंटर्स असतात माहित नाही, पण जसे आपल्या भारतात शाळांमध्ये जे शाळा असतात तर सहसा त्या शाळांमध्ये जे ते सेंटर बनवले जातात वोटिंगचे बूथ जे असतात ते तिथे असतात. इथे पण सेम होतं. जी आमच्या घरासमोरची शाळा आहे तुम्हाला आम्ही दाखवलं, तर ह्या शाळेमध्येच वोटिंग होतं. आम्हाला पहिले तर सकाळी एकदम सुचलं नाही, आठवलं नाही की लोक येत आहे. मी आम्हाला असं वाटलं की मे बी आज पॅरेंट टीचर्स मीट असतील, कारण मुलं पण होते, म्हणजे लहान लहान मुलं पण होते सोबत. पण नंतर आम्हाला आठवलं दुपारनं की आज इलेक्शन आहे, त्याचं आहे हे सगळं. नंतर सांगायचं झालं तर जसं इथे पोली वोटिंग सुरू होतं तर आपल्या इथे वोटिंग म्हटलं ना की खूप गर्दी, खूप लोक, नंतर वेगवेगळ्या पार्टीचे लोक असतात, पोलिसांचा बंदोबस्त असतो. इथे तसं काहीही नव्हतं. लोक येत होते आपले, आत जात होते, वोट करून एक चार पाच मिनिटांमध्ये बाहेर येत होते. आणि आम्ही दुपारी बसलो होतो संध्याकाळी बाल्कनीमध्ये, आम्ही सहा वाजता बरोबर आम्ही बघितलं तो ऑफिसर आला त्यांनी, आणि ऑफिसर सुद्धा एकदम टी शर्ट घालून, हाफ शॉर्ट घालून तो आला तिकडनं, त्यांनी इकडचं शाळेचं गेट बंद केलं, नंतर आत गेला आणि जे मेन गेट होतं ते पण बंद केलं. आणि मग त्यानंतर आम्ही संध्याकाळी वॉकला वगैरे गेलो आणि आता आम्ही परत आलो. तर ऍक्च्युली तिथे ना दोन पोस्टर्स लावले होते की बा इकडे पोलिंग बूथ आहे म्हणून डिरेक्शन दाखवायसाठी. तर आम्ही जेव्हा परत आलो तर त्यांनी ते पण काढून नेले होते, म्हणजे ते सुद्धा काही नाही. तर आता ऍक्च्युली आम्हाला माहित नाही पडलं की जे इथलं जे वोटिंग झालेलं जे होतं ते त्यांनी कसं नेलं, म्हणजे सिक्युरिटीत नेलं की कसं नेलं ते माहिती नाही. पण म्हणजे बिलकुल पण एकदम शांतपणे सगळं वोटिंग झालं. पण आपल्या इकडे इतकं मोठं आहे, इतका मोठं, आपलं देशात किती मोठ्या प्रमाणात इलेक्शन होतं आणि जवळपास सव्वा ते दीड महिना ती पूर्ण प्रोसेस चालली वोटिंगची, सहा सात फेज मध्ये झालं. आज जर पूर्ण जर्मनीचा विचार केला तरी आपल्या महाराष्ट्रापेक्षा आणि पूर्ण जर्मनीच्या पॉप्युलेशनचा जरी विचार केला, लोकसंख्या जी ही आठ साडेआठ करोड आहे, आपल्या महाराष्ट्राच्या पॉप्युलेशनच्या सुद्धा पंच्याहत्तर ते ऐंशी टक्केची पॉप्युलेशन आहे जर्मनीची पूर्ण. त्यामुळे तो खूप मोठा एक प्रश्न पडतो. तर अशा प्रकारे ऍक्च्युली इलेक्शन झालं. आता काय रिझल्ट येतील, कधी येतील, जशी काही माहिती मिळेल आम्ही तीही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. बाय the way, तसे आम्ही इथे रेसिडेंट आहोत, आम्ही एन आर आय आहोत, आम्ही इथले सिटीजन नाही, आमच्याकडे आम्ही नागरिकत्व जे आहे ते आम्ही भारतीयच आहोत. त्यामुळे ऑब्व्हियसली आम्हाला इथे वोटिंगचा अधिकार नाही. आणि आम्हाला तो घ्यायचा पण नाही जर सांगायचं आहे तर.
आणि मेन गोष्ट आपल्याला क- खरंच खूप माहिती नाही आहे. म्हणजे म्हणजे सा- आम्हाला सांगा तुम्ही की आम्हाला माहिती पाहिजे तर कदाचित आम्ही जर्मन लोकांशी कॉन्टॅक्ट करून विचारून, है ना.
हा हा नक्की. आणि बरेचसे इथे इंडियन्स आहेत जे आता इथचे नागरिक झाले, त्यांनी इथला पासपोर्ट घेतलाय, आम्ही त्यांच्याकडून माहिती काढू. आणि तुम्हाला जर इंटरेस्ट असेल, तुम्हाला जर ती माहिती जाणून घ्यायची असेल, जी आम्हाला पण आहे, म्हणजे आम्हाला पण माहिती जाणून घेण्यात इंटरेस्ट आहे, तर
हा, उत्सुकता आहे. पण हा म्हणजे व्हिडिओमध्ये, कारण कसं होतं ना, व्हिडिओमध्ये जेव्हा कॉमेंट्स करतात की आम्हाला अशी अशी माहिती पाहिजे आहे, तर ना एक वेगळं मोटिवेशन मिळतं.
हा करेक्ट. आणि आणखीन वाटतं म्हणजे एक प्रेशर पण असतं आमच्यावर माहितीये की अरे अरे ही माहिती काढायची आहे, म्हणजे स्वतःसाठी असेल तर ठीक आहे, आज नाही उद्या जाणून घेऊ, परवा जाणून घेऊ.
हा,
पण जर कॉमेंट्स आले असतील की नाही आपल्याला लोकांना सांगायचं आहे, बरेचसे लोक आहे की जे आपल्याला प्रश्न विचारतात आणि मग कोणी प्रश्न विचारला तर मग ती जबाबदारी असते आणि मग त्याचं उत्तर देण्याचं काम असतं.
त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आहे. आणि आज सकाळी ना आठ वाजता मी जेव्हा बघितलं, आठ नऊ वाजले असते कदाचित, तर मी समोरच्या बाल्कनीमधनं येऊन म्हणजे येऊन बघितलं तर तेव्हा व्हीलचेअरवर होत्या आजी. आणि एक तर आजी एकदम एकट्या होत्या, छोटी त्यांची काठी घेऊन हळूहळू चालत होत्या. तर हा जेव्हा म्हणत होता की पॅरेंट्स मीटिंग आहे, तर मी म्हटलं सिनियर सिटीजन कशाला येतील रे, तर म्हणे नाही नाही फॅमिली मधले असतील. पण ते क्लिक व्हायला वेळ लागला आम्हाला की आज नऊ जून आहे इकडे पण
हा, मी ऍक्च्युली म्हटलं की आजी आजोबा आले असतील कोणाचे.
<laughs> असं वाटलं होतं. तर असा आजचा ब्लॉग I think थोडा मोठा झाला असेल, कारण बऱ्याचशा गोष्टी ऍड केल्या घरच्याच. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ही की आज नऊ जून आहे आणि मी हांबुर्ग सिटीची ऑलरेडी सिरीज स्टार्ट केलेली आहे. त्याच्यामध्ये मी ही व्हिडिओ अपलोड नाही करत, कारण ती थोडीशी डिस्टर्ब होते, मग एपिसोड्स कंटिन्यू हांबुर्ग सिटीचे जाऊ देते आणि त्याच्यानंतर मग मी ही व्हिडिओ अपलोड करेल. आणि माझी आणखी एक रिक्वेस्ट आहे की जेव्हा पण तुम्हाला थोडा पण डाऊट वाटते की ही व्हिडिओ कधीची आहे, तर mostly Germany three sixty travel सिरीजचे जेवढ्याही व्हिडिओज आहे त्या कधीच्या आहे, काय आहे, मी डेट आणि सगळ्या गोष्टी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते, सो that तुमचा गोंधळ होणार नाही की नेमकं जेव्हा आम्ही व्हिजिट केलं त्या सिटीमध्ये तेव्हा नेमका ऋतू कोणता होता किंवा टेम्परेचर कसं होतं, काय होतं, मी सगळ्या गोष्टी मेन्शन करते. जे जुने लोक आहेत त्यांना माहिती आहे, पण जर तुम्ही नवीन असाल तर गोंधळ नाही झाला पाहिजे म्हणून मी तिथे ऍड करते. जस्ट फायनली आमची आजच्या रविवारची पूर्ण पेटपूजा संपलेली आहे. बराच उशीर झाला.
आणि खूप झालेलं आहे. आता I guess परत फिरायला जावं वाटत आहे.
हम्म. आज ऍक्च्युली असं झालं ना, संडे फंडे म्हणतो, तर आज असा बुक्कडवाला डे झाला आमचा.
हा,
फक्त खाणं झालं आज जास्ती, टीव्ही बघणं झालं नाही
आराम पण नाही झाला दुपारी, आपण आराम पण नाही केला थोडा पण वेळ, तर आता आराम करावा लागेल लवकर.
नाही, कारण दूरदर्शनवर कंटिन्यू आम्ही लाईव्ह बघत होतो शपथविधी आणि सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे.
हा,
आणि बाकीचे घरातले कामं पण झाले, पण ठीक आहे, आम्ही एन्जॉय केला त्या सगळ्या गोष्टींमध्ये, मिळून मिसळून कामं झाले, सगळं झालं.
मजा आली.
आणि आता वाजलेत नऊ वाजून अडतीस मिनिट. छान वातावरण आहे, जस्ट एरोप्लेन चाललेला आहे एक. <laughs> झूम करावं लागेल रजत बहुतेक.
आणि वर वरती छोटीशी चंद्राची कोर पण दिसत आहे.
फ्लाईट चाललेला आहे.
तर चला मग, आजची व्हिडिओ थोडीशी मोठी झालेली आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला प्लीज कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
प्लीज सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया आणखीन काहीतरी नवीन. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.